संपूर्ण राज्यासह देशभरात मोठ्या उत्साहात लाडक्या गणपती बाप्पाचे आगमन झाले आहे. अनेक राजकीय नेत्यांच्या घरी गणपती बाप्पा विराजमान झाले आहेत. गणरायाची सेवा करण्यासाठी गणेश भक्त सज्ज आहेत. महाराष्ट्रात गणेशोत्सव मोठ्या उत्साहाने व आनंदाने दरवर्षी साजरा करण्यात येतो. काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश ठाणे जिल्हा अध्यक्ष व डी वाय फाउंडेशनचे संस्थापक दयानंद चोरघे, प्रियंका दयानंद चोरघे व काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश युवा सरचिटणीस वीरेन दयानंद चोरघे, युवा उद्योगपती विराज दयानंद चोरघे व चोरघे कुटुंबियांनी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पंधरा दिवसीय Bhiwandi तालुक्यातील सरवली पाडा येथे गणपती बाप्पाची विधिवत पूजा अर्चना करत मनोभावाने गणरायाची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. सगळ्यांच्या जीवनातील दुःख दूर होऊन सुख समृद्धी हो हीच गणपतीच्या चरणी प्रार्थना करत असल्याचे दयानंद चोरघे म्हणाले. कुटुंबी एकत्र येत गणेशोत्सव साजरा करतात. आज गणपती बाप्पा आला, आनंद झाला आहे. राज्यात आनंदमय वातावरण आहे. Bhiwandi सर्व ग्रामीण भागात गणपती बाप्पाचे आगमन झाल्याने सर्व देशवासियांना गणपती बाप्पाला शुभेच्छा दिल्या आणि सुख समृद्धीसाठी प्रार्थना केली. गणपती बाप्पाच्या मखराला आकर्षक रोषणाई करण्यात आली आहे. तसेच बाप्पाच्या दर्शनासाठी भाविक भक्त मोठ्या श्रद्धेने येत आहेत. मोठ्या आनंदाने गणपती बाप्पाची मनोभावाने सेवा करताना दिसत आहे.
महाराष्ट्रातील सर्व जनतेला, जिल्ह्यातील व माझ्या सर्व तालुक्यातील सर्व नागरिकांना आज गणेश जय गणेश चतुर्थीच्या मनापासून शुभेच्छा देतो. आज खरं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये घरगुती गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे, त्याचबरोबर सार्वजनिक गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे आणि मोठ्या आनंदाने आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ढोल ताशाने आपल्या बाप्पाचा आगमन झालेलं आहे. खरं तर सार्वजनिक जे गणपती असतात हे तर जवळपास मला वाटते दहा दिवसापासून आपण पाहत आहोत की आपल्या लाडक्या बाप्पाचे दहा दिवसापासून आगमन होत आहे आणि आज खरं तर घरगुती गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे आणि आनंदाचं वातावरण आहे आजच्या दिवसामध्ये. आणि आज माझ्या घरीसुद्धा बाप्पाचं आगमन झालेलं आहे. माझ्या घरी माझे वडील स्वर्गीय मोतीराम चोरघे ह्यांच्या जन्मापासून माझ्या घरी गणपतीचा प्राणप्रतिष्ठा असतो आणि आज माझ्या घरी गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे. गणेश चतुर्थी ते आपली साखर चौथ असतो तिथपर्यंत एक पंधरा दिवस माझ्या घरी गणपती बाप्पाचा माझ्या घरी आगमन झालेलं आहे आणि आम्ही पंधरा दिवस आमचे सर्व घरातली लोकं, घरातले माझे सर्व कुटुंबातली सर्व माझे कुटुंब देवाची खूप सेवा करत असतात. खरं तर आज बाप्पाचं आगमन झालेलं आहे. माझं सर्व नागरिकांना एकच कलकलीची विनंती आहे, आपण आगमन ढोलताशाने करत असतो, पण ज्यावेळी आपण विसर्जन करतो त्यावेळी पण ढोलताशाने विसर्जन करत असतो. मग विसर्जन करत असताना दीड दिवसाचं विसर्जन असतो, गौरी विसर्जन असतो, अनंत चतुर्दशीचा वि विसर्जन असतो, त्याचबरोबर एकवीस दिवसाचे गणपतीचं विसर्जन असतो. पण जे विसर्जन करत असताना माझी सर्व नागरिकांना एक विनंती आहे की आपण गुलाल उधळतो, त्या गुलाल कुठल्याही प्रकारचा रासायनिक नसून आपण खरं तर गुलाल घेण्यापेक्षा खरं तर आपण देवाचा कुंकू जर आपण घेतला आणि त्याच्यामध्ये आपण जर त्याचा हे केला तर चांगलं होतं. गुलाल हा चायनावरनं येतो, जास्त करून आता आपल्याकडे मला वाटतं हा गुलाल चायनाकडून येतो आणि चायना नेहमीच बघतो की या देशातील नागरिकांना इजा कसं होऊ नये, दुःख म्हणजे म्हणजे गुलाल उधळण्याने ते केमिकल असतो, मग त्याच्याने शरीराला खूप त्रास होतो. म्हणून माझी सर्वांना विनंती आहे की गुलालाचा वापर करू नये. आणि आपल्याला आवाज जर पाहिजे असेल तर आपण फटाक्या वाजवतो, पण फटाक्या वाजवत असतानाही सुद्धा आपण लहान पोरांचा आणि वयोवृद्ध जे लोकं असतात त्यांच्याकडं लक्ष देऊन फटाक्याचा आतिषबाजी करा. आणि माझी तर फटाक्याची आतिषबाजी जर करण्यापेक्षा जर आपण जर हरिपाठान करून एक डाल मृदुंगाने वाजत गाजत जर गणपती आपण नेले तरी आवाज येतोच. तरी ठीक आहे, माझी नागरिकांना एकच विनंती आहे की ज्या वेळेला आपण फटाक्या वाजवत असताना थोडासा खबरदारी घेतली पाहिजे. आज खरं तर भिवंडीत नसून सर्व जिल्ह्यामध्ये बाप्पाचं आगमन झालेलं आहे आणि खूप वाजत गाजत लोकांनी घरगुती गणपती आणलेले आहेत. आज माझ्या घरी माझा सहकुटुंब म्हणून आम्ही देवाची सेवा केली आणि अशीच आमच्या देवाला माझ्याकडनं प्रार्थ देवाच्याकडनं एक मी मागणं मागतो की मागच्या या तीन वर्षापूर्वी, दोन ते तीन वर्षापूर्वी जो कोरोना आला होता त्या कोरोनामध्ये जे लाखो लोक मृत्युमुखी झाली त्यांना येणाऱ्या कालामध्ये हा पुन्हा रोग येऊ नये आणि कारण दोन वर्षे आपण सर्वांनी बघितलेले आहेत की गणपती बाप्पासुद्धा दोन दोन वर्ष आपल्याला त्यांची पूजा करता नाही आली, म्हणजे इतकी वाईट वेळ आली होती. आता ते संकट टाळलेलं आहे, देवाच्या कृपेने, बाप्पाच्या कृपेने ते संकट टाळलेलं आहे. तरीही माझ्या सर्व नागरिकांना सतर्कतेचा इशारा आहे की आपण, मी पुन्हा सांगतो की ज्या वेळेला आपण गणपती बाप्पाचा जेव्हा आपण विसर्जन करत असताना अशा कुठल्याही रासायनिक पदार्थ आणू नये. आज पुन्हा मी माझ्या चोरघे परिवाराच्या वतीने आणि ठाणे जिल्हा ग्रामीण काँग्रेस कमिटीच्या वतीने सर्व नागरिकांना गणपतीच्या मनापासून शुभेच्छा देतो.